संत गाडगेबाबा यांना माणुसकीच्या सेवेतून अभिवादन. माणुसकीची भिंत फाउंडेशनचा समाजसेवेचा जागर. निंबी येथे संत गाडगेबाबा पुण्यतिथी साजरी. दशसूत्रीचा वारसा जपणारे समाज उपयोगी उपक्रम. अन्नदान ते उपचार मदत, सेवाभावाचा आदर्श. संत गाडगेबाबांच्या विचारांचा समाजाला संदेश. उपजिल्हा रुग्णालयात गरजूंना मदतीचा हात. माणुसकी हीच खरी देवपूजा कार्यक्रमातनं प्रतिपादन. मान्यवरांच्या उपस्थितीत मूर्तीपूजन व अभिवादन. समाजात सेवा, समता व माणुसकीचे बीज. संत विचारांमधून सामाजिक जाणीव जागृत. माणुसकीच्या सेवेतून संत गाडगेबाबांच्या विचारांना अभिवादन. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद तर्फे पुण्यतिथीनिमित्त विविध समाज उपयोगी उपक्रम. माणुसकीच्या सेवेतून संत गाडगेबाबांच्या विचारांना अभिवादन. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद तर्फे पुण्यतिथीनिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रम यावेळी पार पडले आहे. कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद यांच्या वतीने निंबी येथील संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ जाधव बाग या ठिकाणी विविध समाज उपयोगी उपक्रमांच कार्यक्रमांचं आयोजन करून संत गाडगेबाबांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे सदस्य गेल्या दहा वर्षांपासून संत गाडगेबाबांनी दिलेल्या दशसूत्रीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजसेवेचे कार्य करीत आहे. भुकेल्यांना अन्नदान, निर्वस्त्रांना कपडे, निराधारांना आर्थिक मदत, गरजवंतांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सहाय्य, बेघर मनोरुग्णांना उपचार व आसरा, आजारग्रस्तांना वैद्यकीय मदत तसेच नैसर्गिक आपत्तींमध्ये घर जळालेल्या कुटुंबांना मदतीचा हात अशा अनेक समाजहिताच्या उपक्रमातून फाउंडेशन माणुसकीचा दीप प्रज्वलित करीत आहे. या पुण्यतिथी कार्यक्रमाची सुरुवात संत गाडगेबाबांच्या मूर्तीपूजनाने झाली. सप्तखंजिरी वादक पंकजपाल महाराज, गुरुदेव सेवा मंडळ पुसदचे अध्यक्ष प्रकाश लामणे, आदर्श पुरस्कार प्राप्त शेतकरी दत्तात्रेय जाधव, मिशन ग्रीनचे अध्यक्ष रमेश डंबोळे, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त यशवंत देशमुख, गुरुदेव मंडळाचे नंदकुमार खैरे, गजानन कवाने, माणुसकीची भिंतचे मार्गदर्शक मारुती भस्मे, गीताई सेवा केंद्राच्या शैलाताई सावंत आदी मान्यवरांच्या हस्ते हे पूजन पार पडले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी आपल्या शेज ओजस्वी भाषणातून संत गाडगेबाबांच्या स्वच्छता, श्रम, समता आणि मानवसेवेच्या विचारांचे महत्त्व विशद केले. माणुसकीची हीच खरी देवपूजा आहे, हा संत गाडगेबाबांचा संदेश आजही समाजाला दिशा देणारा ठरला आहे, असे मत वक्त्यांनी व्यक्त केले. यानंतर उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील माणुसकीची भिंत मदत केंद्रामध्ये रुग्ण व गरजूंना अन्नदान, फळे व बिस्किटांचे वाटप करण्यात आले. तसेच संत गाडगेबाबांच्या विचारांचा प्रसार व्हावा यासाठी त्यांची पुस्तकेही वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिशन ग्रीनचे उपाध्यक्ष पवन बोजेवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन पंकज पाल महाराज यांनी केले. या प्रसंगी गोपाळराव देशमुख, नयनकुमार रामधणी, माणुसकीची भिंत अध्यक्ष गजानन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच संत गाडगेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित या उपक्रमातून समाजात माणुसकी, सेवा आणि समतेचे बीज पुन्हा एकदा रोवण्यात आले. प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद.
एवढेही आपण या धकाधकीच्या काळात जग मोबाईलमुळे जवळ आलं, पण माणुसकी मेली, घरातलं प्रेम मेलं, आई वडिलाची संवेदना मेली. एवढंच नाही, मोबाईल घातकी तेवढा आहे. आयुष्य कमी झालं, जग जवळ आलं. एवढंच नाही तर नांदेडमधली परिस्थिती आहे, आईनं मुलाचा मोबाईल हिसकाटून घेतला तर त्या पोराने कांदे कापाचा चाकू मायच्या पोटात टाकून दिला. आता पंधरा दिवसाच्या अगोदरची घटना आहे. हे असे अनेक प्रसंग आहे. मग याच्यातून जर तुम्हाला वाचायचं असेल तर खोट्या नोटा मागं पडल्यापेक्षा आपली जे खरी संपत्ती आहे, आपले लेकरं, हे मात्र त्याच्यावर संस्कार टाकण्याचं फार अत्यंत गरज आहे. त्या दिवशी बोलता बोलता आदरणीय जाधव सर बोलले, मुलांनी कटिंग केली तर तुम्ही तो निर्णय घेतला. असे जर प्रत्येक वडील, काही काही लोक म्हणते पोरं ऐकत नाही, पोरं ऐकत नाही. अरे खोबरं डोक्याला तेलापासून आपण पोराले पैसे देतो, जन्म आपण पोराले दिलं, पोरग ऐकत नाही. म्हणून हे कुठंतरी एक गंभीर बाब आहे. आणि गजानन भाऊच्या वाटेलीच ही सेवा काय यावी, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. कारण आज आपण पाहतो बाबांचं एवढं वय आहे, पण आज बी बाबू संध्याकाळची ड्युटी इमान इतबारीनं, कारण हे सहसा घडत नाही. लाख करे पुन जाके तब पाय महाराज. मुलग मुला आता चांगले निघणं हे मायबापाचंही कर्तव्य लागते. आणि ते मारुती बापून आपल्या उभ्या आयुष्यात आम्ही त्यांना मानू मारू माणुसकीच्या भिंतीचं भीष्म पितामह याच्यासाठी म्हणतो, पैसे जमा केले हो, एवढ्या थंडीत एशीत राहणाऱ्याला थंडी वाजते आणि फुटपाथवर झोपणाऱ्यालाही थंडी वाजते, आणि एखाद्याजवळ ब्लँकेट जरी नसली तरी त्याला थंडी वाजते. म्हणजे ब्लँकेट नाही पण त्याला झोपीच्या गोळ्या घ्यायचं काम नाही. एशीत आहे पण गोळी घेण्याची झोप येत नाही. आजचा खरा श्रीमंत जर आपण पाहिला या धकाधकीच्या काळातनी, तर पडल्या पडल्या ज्याला शांतपणे झोप लागते तो माणूस जगात मोठा श्रीमंत आहे. आजकाल सत्तर वर्षाचा एखादा माणूस असेल, जर तो दैनंदिन आपलं काम जे आहे, मग भवानी टेकडीवर झाडं लावणं असो, लोकांना मदत करणं असो, तो जर काम करत असेल तर तो वीस वर्षाचा तरुण आहे. आणि वीस वर्षाचा तरुण जर मोबाईलवर फक्त गेम खेळत असेल तर तो सत्तर वर्षाचा म्हातारा आहे, हे म्हणण्याला काही अवघड ठरणार नाही. म्हणून कुणाशी वैरणा त्यांचे, म्हणून ते मित्र सर्वांचे. गाडगेबाबांचं निधन झालं बा म्हणजे सहा डिसेंबरले गाडगे महाराज शाळेत जात नव्हते, पण गाडगे महाराजचा ड्रायव्हर दररोज पेपर आणून गाडगे महाराजांना वाचून सांगत होता आणि त्याच्यावर गाडगे बाबा कीर्तन करत होते. एक दिवस सहा डिसेंबरचा तो दिवस निघाला, गाडगे बाबा शांत गाडीत बसलेला आहे आणि जशी बातमी कळाली की या देशातला क्रांतीसूर्य बाबासाहेब आंबेडकरांचं देहांत झालं, गाडगे बाबा रडत सुटले आणि ठरवलं.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.